आगतम स्वागतम सुस्वागतम. महाराष्ट्रातील तमाम सर्व सध्याचे स्पर्धा परीक्षा अभ्यास करणारे विद्यार्थी, भावी अधिकारी, मित्रमैत्रिणींचं सहर्ष स्वागत. मी तुमचा अभ्यासातील सहकारी मित्र आनंद बिराजदार. माझा आवाज वगैरे सर्वांना व्यवस्थित ऐकू येत असेल असं मी आशा बाळगतो. आगतम स्वागतम सुस्वागतम. चला, आवाज वगैरे परफेक्ट आहे. मी माझ्या एंडने आता जस्ट चेक केला. लेक्चर सुरू करण्याआधी सगळेजण आला असाल, लेक्चरला लाईक केलं नसेल तर पहिल्यांदा शुभकार्य न विसरता करायचं आहे. आल्या आल्या ल लेक्चरला लाईक करायचं आहे, ठीक आहे. हे शुभकार्य विसरायचं नाही. मित्रांनो, बऱ्याचशा विद्यार्थ्यांना अजून काही माहिती नसल्यामुळं लेक्चरच्या सुरुवातीला अगदी एक तीस सेकंदामध्ये काही महत्त्वपूर्ण इन्फॉर्मेशन सांगू इच्छितो. आपण Winsdom I A S प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून टेलिग्राम चॅनल चॅनल असेल, ॲप्लिकेशन असेल, त्या माध्यमातून तुम्हाला नोट्स डेली स्वरूपामध्ये प्रोव्हाइड करत आहे, ठीक आहे. जसं की कालच्या लेक्चरमध्ये काही न्यूज आपण कव्हर केले होते, असे इम्पॉर्टंट एक सात न्यूज आपण कव्हर केले होते, तर ते सातही न्यूजचं डिटेल नोट्स तुम्हाला प्रोव्हाइड केलेले आहे. जसं की हा बघा, हा पहिला न्यूज होता सुलवाडे जामफळ कनोली उपसा सिंचन योजना, ठीक आहे. त्या न्यूजचा भाग म्हणून त्याच्याशी संबंधित क्वेश्चन, ठीक आहे. त्यानंतर दुसरा न्यूज आपण कव्हर केला होता, माहे वर्गातील दोन जहाज भारतीय नौदलामध्ये दाखल झाले होते, एक म्हणजे मालपे, दुसरा म्हणजे मुलकी, ठीक आहे. तर अशा पद्धतीने जे तुम्ही स्क्रीनवरती बघत आहात, तर पी डी एफ स्वरूपामध्ये, प्रिंटेबल स्वरूपामध्ये तुम्ही नंतर प्रिंट काढायचं असेल तर तुम्ही प्रिंट पण काढू शकता. हे नोट्स आपण टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून प्रोव्हाइड करत आहे. हे सर्वांसाठी महत्त्वपूर्ण इन्फॉर्मेशन सांगायचा होता, त्यासाठी सर्वांनी काय कराल, न विसरता Winsdom I एसचं टेलिग्राम चॅनल जॉईन कराल. तर मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे. लेक्चरला सुरू करण्याआधी अजून एक महत्त्वपूर्ण असा इन्फॉर्मेशन सर्वांसाठी आहे, तो म्हणजे तुमच्यापैकी जे कोणी मुलं मुली कंबाईन परीक्षेची तयारी करत असतील आणि ते परीक्षेची तयारी करत असताना तुमचं जर टार्गेट दोन हजार पंचवीस या वर्षासाठी असेल तर त्यांच्यासाठी त्या प्रि म्हणजे कंबाईनची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी विजयस्तंभ नावाचं बॅच Winsdom I एसने घेऊन आलेलं आहे. ह्या बॅचची फी ॲक्च्युअलमध्ये बारा हजार सातशे पासष्ट रुपये असून मित्रांनो सध्याला ऑफर सुरू आहे या बॅचवरती पन्नास टक्केपेक्षा जास्त डिस्काउंट दिला जातोय. फक्त चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयेमध्ये गणेश उत्सवानिमित्त ऑफर प्राईस सध्याला ठेवण्यात आलेले आहे. लवकरात लवकर हे बॅच एनरोल करा. बॅच जॉईन करत असताना आनंदवन हे कुपन कोड यूज करा. आनंदवन म्हणजे आनंदवन ते नाही आहे, आनंद त्यानंतर एक अंक यूज करायचं, स्पेस वगैरे न देता. हे कुपन कोड आहे. डायरेक्ट यामुळे काय होणार आहे, तुम्हाला डिस्काउंट देऊन चार हजार नऊशे नव्याण्णव रुपये फीमध्ये तुम्ही हे बॅच एनरोल करू शकता. या बॅचमध्ये तुम्हाला काय काय भेटेल, प्रत्येक सेशन लाईव्ह सेशन होईल, म्हणजे प्रत्येक लेक्चर लाईव्ह सेशन होतील. त्यानंतर लाईव्ह जर तुम्हाला उपस्थित लेक्चर अटेंड करणं शक्य नाही झालं तर तुम्ही रेकॉर्डेडमध्ये कितीही वेळा बघू शकता. प्रत्येक टॉपिकचं रिव्हिजन होतील, मॉक टेस्ट होतील, सराव प्रश्न होतील, हे सगळं काय प्लस नोट्स दिले जातील, हे सगळं काही तुम्हाला एवढ्याच फीमध्ये उपलब्ध असणार आहे. ठीक आहे, चला मित्रांनो, आजच्या सेशनमधला पहिला क्वेश्चन तुमच्यासमोर आहे, पहिल्या न्यूजवरती आधारित. ग्रीन हायड्रोजनवरील दुसरी आंतरराष्ट्रीय परिषद खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आली असा क्वेश्चन विचारण्यात आलाय. चार पर्याय तुमच्यासमोर आहेत. पर्याय क्रमांक एक नवी दिल्ली, पर्याय क्रमांक दोन बंगळुरू, पर्याय क्रमांक तीन पुणे, पर्याय क्रमांक चार मुंबई. प्रश्न कोणता आहे? ग्रीन हायड्रोजनवरचा दुसरा हाय आंतरराष्ट्रीय परिषद. ठीक आहे, तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक नवी दिल्ली या ठिकाणी या परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, याच न्यूजशी संबंधित अजून काही प्रश्न तयार होऊ शकतात एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू, तर पहिल्यांदा ते समजून घेऊ. म्हणजे पहिल्यांदा आपण काय करतोय, सगळे प्रश्न डिस्कस करू, त्यानंतर डिटेल न्यूज, म्हणजे एक प्रकारे इंटरेस्ट वाढतो. क्वेश्चन डिस्कस केल्यामुळं खरंच ॲक्च्युली हां असा प्रश्न येऊ शकतो हे तुमच्यामध्ये कॉन्फिडन्स येतो. ठीक आहे, आणि त्यामुळं इंटरेस्ट पण वाढतो, हेतू त्यामागं आहे, बरोबर. तर याच न्यूजचा भाग म्हणून काही अजून क्वेश्चन आपण डिस्कस करूया. तर बघा, दुसरा क्वेश्चन आहे, ग्रीन हायड्रोजनवरती दुसरी आंतरराष्ट्रीय परिषद कुणी आयोजित केला असा क्वेश्चन विचारण्यात आलाय. तर बघा, एक म्हणजे केंद्रीय नवीन आणि नवीकरणीय ऊर्जा मंत्रालय, ठीक आहे, आणि दुसरा म्हणजे भारत सरकारचा प्रमुख वैज्ञा वैज्ञानिक सल्लागार कार्यालयाकडून ऑफिसकडून याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, याच न्यूजचा भाग म्हणून पुढचा प्रश्न तयार होतो तो म्हणजे भारत सरकारचे प्रमुख वैज्ञानिक सल्लागार कोण आहेत? कारण आता भारत सरकारचे वैज्ञानिक सल्लागार चर्चेमध्ये आहेत, त्यांचं नाव आहे प्रोफेसर अजय कुमार सूद, हे भारताचे वैज्ञानिक सल्लागार आहेत मित्रांनो. आणि आता वैज्ञानिक सल्लागार कार्यालय आपल्याला इम्पॉर्टंट आहे, कारण ते कार्यालय आणि केंद्रीय नवीन आणि नवीकरणीय ऊर्जा मंत्रालयाने काय केलेलं आहे, ग्रीन हायड्रोजनवरील दुसरी आंतरराष्ट्रीय परिषदेचं नवी दिल्ली या ठिकाणी आयोजित केलेलं आहे, आयोजन केलेलं आहे. तर बघा, याच परिषदेचा आयोजनाचा भाग म्हणून भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीसला ग्रीन हायड्रोजनवरील जी दुसरी आंतरराष्ट्रीय परिषद आहे तर त्या परिषदेचं त्यांनी उद्घाटन केलेलं आहे. हे जे परिषद आहे मित्रांनो, तर ते अकरा सप्टेंबर ते तेरा सप्टेंबर या कालावधीमध्ये नवी दिल्ली या ठिकाणी याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. नवी दिल्लीमधील कोणत्या ठिकाणी मित्रांनो, भारत मंडपम या ठिकाणी याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर आता ही जी आंतरराष्ट्रीय परिषद आहे ग्रीन हायड्रोजनवरचा आधारित, बरोबर, त्याचा उद्देश काय आहे, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे जागतिक ग्रीन हायड्रोजन इकोसिस्टीममध्ये भारताचा जो स्थान आहे तर तो अग्रगण्य नेऊन ठेवायचा, म्हणजे भारताला अग्रगण्य म्हणून स्थापित करायचा हे उद्देश ठेवून दरवर्षी याचा आंतरराष्ट्रीय परिषदेचं आयोजन केला जातो. आता बघा, कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता, उद्देश काय होता, कधी सुरू करण्यात आला, सगळे मुद्दे समजून घेत असताना आता ह्याचं आयोजन कोणी केलं आहे ते आपल्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. तर बघा, एक म्हणजे केंद्रीय नवीन आणि नवीकरणीय ऊर्जा मंत्रालय, ठीक आहे, आणि भारत सरकारचा जो प्रमुख वैज्ञानिक सल्लागार कार्यालय आहे त्यांच्याकडून ग्रीन हायड्रोजनवरील दुसरी आंतरराष्ट्रीय परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सोबतच याच परिषदेचा भाग म्हणून जो गुजरात राज्य सरकार आहे तर ते राज्य भागीदारी म्हणून यांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे. आणि यासोबतच Solar Energy Corporation of India जे तर ते अंमलबजावणी भागीदार म्हणून यामध्ये सहभाग घेतलेला आहे आणि फिक्की जो आहे तर तो उद्योग भागीदार म्हणून यामध्ये पार्टिसिपेट केलेला आहे. म्हणजे ग्रीन हायड्रोजनवरील दुसरी आंतरराष्ट्रीय परिषदेशी संबंधित असणारे जे काही फॅक्च्युअल इन्फॉर्मेशन आहे, तथ्यात्मक माहिती, ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला. आता थोडासा संकल्पना समजून घेऊया. ग्रीन हायड्रोजनची निर्मिती कशी केली जाते, ग्रीन हायड्रोजनचा वापर कुठं केला जातो, ग्रीन हायड्रोजन म्हणजे काय, ठीक आहे, ते सगळे मुद्दे आपण आता वन बाय वन कव्हर करूया. तर लक्षात घ्या माझ्या प्रिय भावंडांनो, ग्रीन हायड्रोजन म्हणजे काय? तर सगळ्यात आधी म्हणजे ग्रीन हायड्रोजन काय, तर ग्रीन हायड्रोजन हे एक ऊर्जेचा स्वच्छ स्रोत म्हणून याकडं पाहिलं जातं. म्हणजे ग्रीन हायड्रोजन काय आहे, ऊर्जेचा एक स्वच्छ स्रोत म्हणून पाहिलं जातं, बरोबर का? तर ग्रीन हायड्रोजन ज्याला जी एच टू असं म्हणतात, बरोबर का? रासायनिक नाव पण आपल्याला इम्पॉर्टंट आहे, green hydrogen G H two, बरोबर. तर हा असा हायड्रोजन आहे जो की पाण्याच्या इलेक्ट्रोलिसिसद्वारे न्यूनतीकरणक्षम जे वीज आहे त्याचा वापर करून तयार केला जातो. म्हणजेच मित्रांनो या प्रक्रियेमध्ये म्हणजे ग्रीन हायड्रोजनच्या निर्मितीमध्ये कोणत्या प्रक्रियेचा वापर केला जातो, तर इलेक्ट्रोलायझर या प्रक्रियेचा वापर केला जातो. इलेक्ट्रोलायझर प्रक्रिया काय ते आपण समजून घेऊया. तर बघा, सामान्य विज्ञान या घटकाचा भाग म्हणून देखील आपल्याला हे महत्त्वपूर्ण आहे, म्हणजे ग्रीन हायड्रोजन कन्सेप्ट समजून घेणं. तर बघा काय केलं जातं, आपण आता काय समजून घेतोय, इलेक्ट्रोलायझरचा वापर करून ग्रीन हायड्रोजनची निर्मिती केली जाते. तर आता इलेक्ट्रोलायझरचा प्रत्यक्षात वापर कसे करतात ते आपण आता लक्षात घेतोय. तर बघा, सर्वात आधी काय केलं जातं, पाण्यामध्ये, बरोबर, तर पाण्यामध्ये वीज प्रवाहित केला जातो आणि त्या माध्यमातून पाण्यात असणारा जो काही हायड्रोजन आहे आणि ऑक्सिजन आहे तर ते दोन्ही घटक वेगळे काले वेगळे केले जाते. म्हणजे पाण्यामध्ये पहिल्यांदा वीज प्रवाह सोडला जातो, ठीक आहे, आणि त्यानंतर त्या पाण्यातील हायड्रोजन एक आणि दुसरा म्हणजे ऑक्सिजन हे दोन्ही घटक एकमेकापासून वेगळे केले जातात. आणि यासाठी जो वीज प्रवाह वापरला जातो ते प्रामुख्याने अक्षय ऊर्जा स्रोतच्या माध्यमातून विजेचा यामध्ये वापर केला जातो. त्यामध्ये बघा सौर ऊर्जेचा वापर केला जाऊ शकतो किंवा पवन ऊर्जेचा वापर केला जाऊ शकतो किंवा जलविद्युत ऊर्जेचा वापर केला जाऊ शकतो. कशामध्ये? इलेक्ट्रोलायझर प्रक्रियेमध्ये. इलेक्ट्रोलायझर प्रक्रिया कशासाठी वापर केला जातो? ग्रीन हायड्रोजनची निर्मिती करण्यामध्ये. क्लिअर आहे? तर लक्षात घ्या, सौर ऊर्जा, पवन ऊर्जा, जलविद्युत ऊर्जा म्हणजे या स्रोताचा म्हणजे या स्रोताच्या माध्यमातून तयार केलेल्या विजेचा वापर यामध्ये केला जातो आणि त्यातून पाण्यामध्ये असणारे जे हायड्रोजन आणि ऑक्सिजन आहे ते दोन्ही घटक वेगळे केले जातात. म्हणजे अशा प्रकारे तयार होणारा जो काही हायड्रोजन असतो तर त्या हायड्रोजनला काय म्हणतात, ग्रीन हायड्रोजन म्हणतात. ठीक आहे, तर प्रामुख्याने आता ग्रीन हायड्रोजनचा वापर कुठं केला जातो, तर ग्रीन हायड्रोजनचा जो वापर आहे अनेक क्षेत्रामध्ये केला जातो, जसं की रसायन उद्योगामध्ये, लोहपोलाद उद्योगामध्ये, वाहतुकीमध्ये, ठीक आहे, वीज या सगळ्या घटकामध्ये हायड्रोजनचा वापर केला जातो. आणि हायड्रोजनमुळं जो प्रदूषणाचा प्रमाण आहे तर तो कमी होतो, कारण मित्रांनो प्रदूषण पसरत नाही. हायड्रोजनच्या वापरामुळे जो प्रदूषण होतो तो यावरती काही प्रमाणामध्ये मर्यादा येते, लिमिटेशन्स येतात आणि प्रदूषण आटोक्यात आणण्यात ग्रीन हायड्रोजनचं महत्त्व आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जो वाहने आहेत तर आता प्रामुख्याने वाहने देखील ग्रीन हायड्रोजन या इंधनापासून म्हणजे त्याचा वापर करून ॲज अ इंधन म्हणून देखील ह्याचा वापर होतो ग्रीन हायड्रोजनचा, हे लक्षात घ्या. आणि ग्रीन हायड्रोजनचा वापर करून वाहने चालवले जातात, म्हणजे वाहनामध्ये देखील ह्याचा मोठ्या प्रमाणामध्ये वापर होत आहे. पाठीमागे तुम्ही न्यूज न्यूजपेपरमध्ये वाचला असाल, केंद्रीय वाहतूक आणि महामार्ग मंत्री जे आहेत नितीन गडकरी, त्यांनी काय केलं होतं, एक गाडी आणली होती आणि ती प्रामुख्याने ती जी गाडी होती फोर व्हीलर तर ती ग्रीन हायड्रोजनवरती चालणारी होती. ते न्यूज तुम्ही चर्चेमध्ये असणारं पाहिलं असाल. तर आता समजून घेऊया याच न्यूजचा भाग म्हणून पुढचा काही महत्त्वपूर्ण घटक तो म्हणजे राष्ट्रीय हरित हायड्रोजन मिशन, ते पण आपल्याला माहीत असायला पाहिजे. ठीक आहे, म्हणजे फक्त न्यूजपेपरमध्ये जेवढं न्यूज असतो तेवढाच डिस्कस आपल्याला करायचं नाही आहे. ठीक आहे, त्या न्यूजचा भाग म्हणून परीक्षेमध्ये ज्या ज्या घटकावरती प्रश्न विचारू शकतात ते सगळे घटक आपल्याला कव्हर करायचे आहे. येते लक्षात? तर बघा याच न्यूजचा भाग म्हणून पुढचा मुद्दा आपण लक्षात घेतोय तो आहे राष्ट्रीय हरित हायड्रोजन मिशन, बरोबर. तर आता राष्ट्रीय हरित हायड्रोजन मिशन कधी सुरू करण्यात आलाय, तर चार जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये राष्ट्रीय हरित हायड्रोजन मिशन सुरू करण्यात आलाय. का सुरू करण्यात आलाय, तर देशामध्ये हरित हायड्रोजन उत्पादनाला चालना देण्यासाठी, प्रोत्साहन देण्यासाठी भारत सरकारने सुरू केलाय. म्हणजे राष्ट्रीय हरित हायड्रोजन मिशन कुणी सुरू केलाय, सुरू करणारी ऑर्गनायझेशन कोणती, संस्था कोणती, केंद्र सरकार की राज्य सरकार, हे पण आपल्याला माहित असायला पाहिजे. तर राष्ट्रीय हरित हायड्रोजन मिशन केंद्र सरकारने सुरू केलंय दोन हजार तेवीस या वर्षामध्ये. आणि टार्गेट काय ठेवलंय हे सुरू करत असताना, तर पुढच्या म्हणजे दोन हजार तीस पर्यंत देशामध्ये पाच दशलक्ष मेट्रिक टन ग्रीन हायड्रोजन उत्पादन क्षमता विकसित करणं देशामध्ये हे राष्ट्रीय हरित हायड्रोजन मिशनचा उद्देश आहे मित्रांनो. येतंय लक्षात? म्हणजे राष्ट्रीय हरित हायड्रोजन मिशन अंतर्गत दोन हजार तीस पर्यंत आपल्याला कोणता टार्गेट अचीव्ह करायचा आहे, तर पाच दशलक्ष मेट्रिक टन ग्रीन हायड्रोजनचं उत्पादन क्षमता तयार करायचं आहे, भारतामध्ये निर्माण करण्याची क्षमता ठेवायचं आहे. ठीक आहे, ते टार्गेट निश्चित करण्यात आलं आहे. आणि राष्ट्रीय हरित हायड्रोजन मिशनचा कालावधी काय असणार आहे? तर तो दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षापासून दोन हजार एकोणतीस तीस या आर्थिक वर्षापर्यंत ह्याचं हे कार्यरत असणार आहे राष्ट्रीय हरित हायड्रोजन मिशन. ठीक आहे. आणि या मिशनसाठी एकूण किती खर्चाची तरतूद करण्यात आली आहे? तर एकोणीस हजार सातशे चव्वेचाळीस कोटी रुपये एवढ्या निधीची तरतूद यामध्ये करण्यात आली आहे. म्हणजे एवढ्या खर्चाची तरतूद असणारी हे मिशन आहे. सर्वांना I hope so हा कंप्लीट पहिला न्यूज लक्षात आला असेल. समजून घेऊया आता दुसरा एक important news, very important news आहे मित्रांनो, तो म्हणजे भारत आणि अमेरिका या दोन देशामध्ये पार पडला जाणारा लष्करी युद्ध सराव. ठीक आहे, त्याचं नाव आहे युद्ध अभ्यास, बरोबर. तर बघा, भारत आणि अमेरिका लष्करी सराव ज्याचं नाव आहे युद्ध अभ्यास दोन हजार चोवीस, त्याची विसावी आवृत्ती खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता असा हा क्वेश्चन आहे. चार पर्याय तुमच्या समोर आहेत. पर्याय क्रमांक एक सिक्कीम, पर्याय क्रमांक दोन हिमाचल प्रदेश, पर्याय क्रमांक तीन महाराष्ट्र, पर्याय क्रमांक चार राजस्थान. हे चार पर्याय तुमच्या समोर आहेत. प्रश्न काय विचारलाय? युद्ध अभ्यास दोन हजार चोवीस मध्ये पार पडला जाणारा विसावी आवृत्ती कोणत्या राज्यामध्ये आयोजित करण्यात आला आहे? क्या बात आहे राजे दीपाली मॅडम, अगदी बरोबर तुमचं उत्तर. तर राजस्थान राज्यामध्ये ह्याचं आयोजन केला जातोय. कोणत्या राज्यामध्ये आयोजित केला जात आहे? राजस्थान राज्यामध्ये ह्याचं आयोजन केला जात आहे. तर लक्षात घ्या, याच न्यूजचा भाग म्हणून अजून काही पुढचे महत्त्वपूर्ण मुद्दे ज्यावरती परीक्षेमध्ये प्रश्न विचारू शकतात. भारतीय सैन्याच्या कोणत्या रेजिमेंट बटालियनने दोन हजार चोवीसच्या युद्ध अभ्यास लष्करी सरावामध्ये भाग घेतलेला आहे असा क्वेश्चन विचारण्यात आलाय. तर त्याचं उत्तर आहे मित्रांनो, राजपूत रेजिमेंटने यामध्ये भाग घेतलेला आहे. युद्ध अभ्यास लष्करी सराव दर किती वर्षांनी आयोजित केला जातो? तर मित्रांनो ह्याचं उत्तर आहे दरवर्षी आयोजित केला जातो आणि ते देखील आळीपाळीने. युद्ध अभ्यास हे जो लष्करी सराव आहे कोणत्या दोन देशामध्ये आयोजित केला जातो? तर हे एक म्हणजे भारत आणि दुसरा म्हणजे यू एस ए या दोन देशामध्ये याचं आयोजन केला जातो. सर्वांना समजला का? नीतू मॅडम गुड इव्हनिंग, स्वागत आहे तुमचं. यानंतर आता हे तीन क्वेश्चन आपण समजून घेतले युद्ध अभ्यास लष्करी सरावाशी संबंधित. आता डिटेलमध्ये समजून घेऊया युद्ध अभ्यास लष्करी सराव. तर सध्याला चर्चेमध्ये आहे दोन हजार चोवीस मधील जो लष्करी सराव आहे युद्ध अभ्यासचा, त्याची आवृत्ती लक्षात घ्या, पाठच करा, विसावी आवृत्ती आहे मित्रांनो. आणि या विसावी आवृत्तीचं अजून काय वैशिष्ट्य आहे? सर्वात मोठी लष्करी सराव म्हणून या आवृत्तीकडे पाहिली जात आहे. कारण मित्रांनो या लष्करी सरावामध्ये भारताचे आणि अमेरिकेचे मिळून एकूण बाराशे सैनिक, एक हजार दोनशे सैनिक यामध्ये भाग घेत आहेत. किती सैनिक भाग घेत आहेत मित्रांनो? बाराशे सैनिक. म्हणजे भारताच्या वतीने सहाशे सैनिक आणि अमेरिकेच्या वतीने सहाशे सैनिक, असे एकूण बाराशे सैनिक या युद्ध अभ्यास सरावामध्ये, लष्करी सरावामध्ये भाग घेत आहेत. तर बघा, नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये राजस्थानमधील बिकानेर या ठिकाणी महाजन फील्ड फायरिंग रेंज या ठिकाणी याचं आयोजन करण्यात आलेलं आहे, त्याचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, कोणत्या दोन देशामध्ये? भारत आणि अमेरिका या दोन देशामध्ये. ह्या युद्ध अभ्यासाचा दोन हजार चोवीस या वर्षातला कालावधी लक्षात घ्या, नऊ सप्टेंबर ते बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये ह्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, तर आता या युद्ध अभ्यासामध्ये सहभाग कुणी घेतलेला आहे? तर आवृत्ती विसावी या युद्ध अभ्यासामध्ये प्रामुख्याने दोन्ही देशातील, एक म्हणजे अमेरिका, दुसरे म्हणजे भारत, या दोन्ही देशातील प्रत्येकी सातशे सातशे अधिकारी यामध्ये भाग घेतलेले आहेत. म्हणजे आतापर्यंतचा सर्वात मोठा लष्करी सराव म्हणून युद्धाभ्यासाकडे बघितलं जाते, कारण यामध्ये बाराशे सैनिकांनी काय केलेलं आहे, पार्टिसिपेट घेतलेलं आहे, भाग घेतलेला आहे. भारतीय तुकडीचा जर विचार घेतला तर भारतीय तुकडीमध्ये प्रामुख्याने भारतीय सैन्य दलातील रजपूत रेजिमेंट बटालियनने यामध्ये भाग घेतलेला आहे. आणि अमेरिकेच्या तुकडीचा जर विचार घेतला तर अलास्कातील अकराव्या एअरफोर्स फिजनचे वन ट्वेंटी फोर बटालियनमधील जवान यामध्ये पार्टिसिपेट केलेले आहेत, भाग घेतलेले आहेत मित्रांनो, बरोबर का. ह्याची सुरुवात म्हणजे युद्ध अभ्यासाची सुरुवात कधी करण्यात आलेला आहे तर त्याचं उत्तर आहे दोन हजार चार मध्ये ह्याची सुरुवात केलेली आपल्याला बघायला मिळते. ठीक आहे, या आधीची एकोणीसावी आवृत्ती कोणत्या देशामध्ये पार पडलेली आहे? अर्थातच आळीपाळीने ही युद्धाभ्यास पार पाडले जात असल्यामुळं भारत चालू वर्षामध्ये भारतात आयोजन केलं गेलंय, तर गेल्या वर्षामध्ये अमेरिकेमध्ये आयोजित करण्यात आलेलं आहे. क्लिअर आहे? ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये अमेरिकेतील अलास्का या ठिकाणी पार पडलेले एकोणीसावी आवृत्ती. यानंतर आता पुढचा महत्त्वपूर्ण असा पुरस्काराशी संबंधित असणारा तिसरा न्यूज आपण लक्षात घेतोय, डिस्कस करतोय आणि त्या न्यूजवरती आधारित हा क्वेश्चन तुमच्या समोर आहे. राष्ट्रपतींच्या हस्ते म्हणजे देशाचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते एकूण किती परिचारिकांना केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाकडून दिला जाणारा फ्लॉरेन्स नायटिंगेल राष्ट्रीय पुरस्कार प्रदान करण्यात आलाय? म्हणजे चालू वर्षामध्ये दोन हजार चोवीस या वर्षामध्ये फ्लॉरेन्स नायटिंगेल राष्ट्रीय पुरस्कार कोणाकडून दिला जातो? तर फ्लॉरेन्स नायटिंगेल राष्ट्रीय पुरस्कार केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाकडून दिला जातो. कुणाला दिला जातो? तर देशातील परिचारकांना यांना दिला जातो. ठीक आहे, तर चालू वर्षामध्ये किती जणांना दिला असा प्रश्न विचारण्यात आलाय. चार पर्याय तुमच्या समोर आहेत. पर्याय क्रमांक एक दहा, पर्याय क्रमांक दोन पंधरा, पर्याय क्रमांक तीन बारा, पर्याय क्रमांक चार सोळा. तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन पंधरा जणांना चालू वर्षामध्ये केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाकडून दिला जाणारा फ्लॉरेन्स नायटिंगेल राष्ट्रीय पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. ठीक आहे, तर आता समजून घेऊया डिटेलमध्ये. चर्चेतील पुरस्कार या घटकांतर्गत एक महत्त्वपूर्ण पुरस्कार चर्चेमध्ये आहे. त्या पुरस्काराचं नाव आहे फ्लॉरेन्स नायटिंगेल राष्ट्रीय पुरस्कार. तर हा पुरस्कार कुणाकडून दिला जातो? दरवर्षी केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाकडून दिला जातो, हे तुम्ही सर्वांनी लक्षात ठेवाल. ठीक आहे, चालू वर्षामध्ये किती जणांना दिला गेला आहे? पंधरा जणांना. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे फ्लॉरेन्स नायटिंगेल राष्ट्रीय पुरस्कार कुणाला दिला जातो? तर परिचारकांना दिला जातो. इथपर्यंत सगळे मुद्दे लक्षात आले. म्हणजे ह्या हायलाईटमध्ये जो आपण आता डिस्कस केला त्या हायलाईटच्या इन्फॉर्मेशनमधून तीन प्रश्न तयार होतात. ठीक आहे, सेम ॲज it is परीक्षेमध्ये प्रश्न विचारू शकतात जे आपण आता डिस्कस केले. तर बघा, देशाचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीसला राष्ट्रपती भवनमध्ये, तुम्ही इमेज पण या ठिकाणी बघू शकता स्क्रीनवरती, एकूण पंधरा परिचारकांना दोन हजार चोवीस या वर्षासाठीचे फ्लॉरेन्स नायटिंगेल राष्ट्रीय पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलेला आहे. ठीक आहे, तर बघा, केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाकडून उत्कृष्ट परिचारकांना हा पुरस्कार दिला जातो. कोणाच्या नावाने हा पुरस्कार दिला जातो? जसं की तुम्ही स्क्रीनवरती इमेज बघत आहात, फ्लॉरेन्स नायटिंगेल यांच्या नावाने हा पुरस्कार दिला जातो. बरोबर का? का दिला जातो? तर देशामध्ये कार्यरत असणारे जे काही परिचारिका आहेत त्या परिचारिकामध्ये जे उत्कृष्ट परिचारिका गुणवत्तापूर्ण काम करतात तर त्या गुणवत्तापूर्ण कामाला, सेवेला मान्यता देण्यासाठी आणि त्यांचा सन्मान करण्यासाठी हा पुरस्कार दिला जातो. या पुरस्काराचं स्वरूप कसं आहे? तर बघा, या पुरस्कारामध्ये सन्मानपत्र आणि एक लाख रोख असं या पुरस्काराचं स्वरूप आहे मित्रांनो. क्लिअर आहे? त्यानंतर बघा, कोण होते फ्लॉरेन्स नायटिंगेल ते पण आपल्याला माहीत असायला पाहिजे. फ्लॉरेन्स नायटिंगेल हे आधुनिक नर्सिंगचे जनक म्हणून ओळखले जातात. ठीक आहे, त्यांचा जन्म अठराशे वीस मध्ये इटलीतील फ्लोरेन्स या ठिकाणी त्यांचा जन्म झालेला आहे. कोणाचा? फ्लॉरेन्स नायटिंगेल यांचा. बरोबर. काय झालं होतं मित्रांनो, फ्लॉरेन्स नायटिंगेल यांच्या नावाने हा जो पुरस्कार दिला जातो, मग त्यांनी असं काही काम केलं होतं. अर्थातच आपण सुरुवातीला डिस्कस केलं ते आधुनिक नर्सिंगचे जनक म्हणून ओळखले जातात. त्यांनी असं काही कामगिरी केलं होतं तर क्रिमियन युद्ध जो झाला होता अठराशे त्रेपन्न ते अठराशे छप्पन या कालावधीमध्ये, तर क्रिमियन युद्धादरम्यान त्यांनी जो कार्य केला होता, त्यांनी जी काय आरोग्यसेवा दिली होती, तर त्यांनी दिलेल्या आरोग्यसेवा पद्धतीमध्ये एक क्रांती घडवून आणली होती. बरोबर का? आणि महिलांसाठी त्यांचा एकंदरीत कामाचा दखल घेऊन महिला आणि त्यांनी एक दाखवून दिलं ते म्हणजे महिलांसाठी आदरणीय व्यवसाय म्हणून प्रशिक्षित नर्सिंगचा पाया त्यांच्या माध्यमातून घातलेला आपल्याला बघायला मिळतं. म्हणजे अठराशे त्रेपन्न ते अठराशे छप्पन कालावधीमध्ये जो क्रिमियन युद्ध झाला होता त्या क्रिमियन युद्धामध्ये फ्लॉरेन्स नायटिंगेल यांनी काय केलं होतं तर रश लष्करी रुग्णालयामध्ये स्वच्छता आणि स्वच्छता सुधारण्यासाठी परिश्रम घेतले होते आणि जे जखमी सैनिक होते तर त्या जखमी सैनिकांना औषधोपचार देण्यामध्ये त्यांनी हातभार लावला होता. ठीक आहे, आणि जे काही ह्यांचा औषधोपचार जर त्यांनी वेळेवरती दिला नसता, त्यांची जर व्यवस्थित त्यांनी सेवा केली नसती तर जास्तीत जास्त सैनिक मृत्यू पावले असते. म्हणजेच काय, फ्लॉरेन्स नायटिंगेल यांनी दिलेल्या सेवेमुळं सैनिकांच्या मृत्यूचा जो प्रमाण आहे तर तो लक्षणीयरित्या कमी झाला होता. त्यामुळं फ्लॉरेन्स नायटिंगेल यांच्या स्मरणार्थ त्यांनी जो काही योगदान दिला होता, त्यांनी जे काही नर्सिंगचं पायाभरणी घातली होती, त्यांच्या स्मरणार्थ केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाकडून फ्लॉरेन्स नायटिंगेल राष्ट्रीय पुरस्कार दिला जातो. समजला सर्वांना? यानंतर समजून घेऊया पुढचा महत्त्वपूर्ण असा न्यूज. मित्रांनो, बल्लारपूर येथील सागवान लाकूड सध्याला चर्चेमध्ये. आता तुम्ही म्हणाल की सर यावरती प्रश्न येऊ शकतो का?
मला असं वाटतं यावरती प्रश्न येण्याची शक्यता आहे. त्याचं कारण काय आहे, बल्लारपूरमधील जे सागवानी लाकूड आहे मित्रांनो, तर तो भारतामधील बऱ्याचशा ठिकाणी वापरण्यात आला आहे. जसं की अयोध्येतील राम मंदिरपासून जे नुकतंच नवीन संसद भवन उभारण्यात आलेलं आहे, ठीक आहे, तर ते नवीन संसद भवन असेल आणि प्रधानमंत्री कार्यालय असेल, ठीक आहे, या प्रत्येक ठिकाणी बल्लारपूरमधील सागवानी लाकूड वापरण्यात आलेलं आहे. ठीक आहे, त्यामुळे ते चर्चेमध्ये आहे. तर बघा, अयोध्येमधील श्रीरामचं मंदिर असेल, श्रीरामांचे मंदिर असेल किंवा नवीन संसद भवन असेल किंवा याआधी जी ट्वेंटी शिखर परिषद जी पार पडली तर ते जी ट्वेंटी शिखर परिषदेसाठी तयार करण्यात आलेला जो काही भारत मंडपम असेल, अशा एक ना अनेक नामांकित प्रकल्पामध्ये एक ना अनेक नामांकित ठिकाणी जो काही प्रकल्प बांधले गेलेत, ठीक आहे, तर त्या प्रकल्पामध्ये बल्लारपूरमधील सागवानी लाकूडचा वापर करण्यात आला आहे. आणि आता परत चर्चेत असण्याचं कारण म्हणजे नुकतेच बल्लारपूर येथे महाराष्ट्र वनविकास महामंडळाकडून पंतप्रधान कार्यालयासाठी काष्टा रवानगी करण्यात आलेली आहे. आणि हे काष्टा कशाशी संबंधित आहे? सागवानी लाकडाशी संबंधित आहे. म्हणजे हे ट्रक तुम्ही इमेजमध्ये बघू शकता, हे ट्रक आहे, या ट्रकमध्ये सगळे सागवानी लाकूड आहे जे तुम्ही इथे कटिंग बघू शकता. ठीक आहे, आणि हे लाकूड कुठले आहेत? बल्लारपूरमधील लाकूड आहेत. आता प्रश्न तयार होतो, बल्लारपूर हा ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये? तर महाराष्ट्रातील चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये बल्लारपूर हे ठिकाण आपल्याला बघायला मिळते, बरोबर का? तर आता बल्लारपूरमधील सागवानी लाकूड पंतप्रधान कार्यालयासाठी एकूण तीन हजार अठरा घनफूट लाकूड दिल्लीला नुकतंच काय करण्यात आलेलं आहे? पाठवण्यात आलेलं आहे. ठीक आहे, आणि एकंदरीत पंतप्रधानाचे कार्यालय असेल, केंद्रीय मंत्रिमंडळाचे बैठकीचे सभागृह असेल किंवा वेगवेगळ्या देशासोबत ज्या ठिकाणी करार घेतले जातात त्यांच्यासाठी जो खुर्च्या असेल किंवा फर्निचर असेल तर त्या फर्निचरसाठी लागणारा जो लाकूड म्हणून यूज आहे तर तो बल्लारमधील सागवानी लाकूडचा वापर केला जाणार आहे. आणि ही सगळी कंप्लीट माहिती कुणी सांगितलेली आहे? महाराष्ट्र राज्याचे सध्याचे वने, सांस्कृतिक आणि मत्स्य व्यवसाय मंत्री म्हणून कार्यरत असणारे तसेच चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून कार्यरत असणारे सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितलेलं आहे मित्रांनो. ठीक आहे, सध्याला बल्लारपूरमधील सागवानी लाकूड चर्चेमध्ये आहे. ठीक आहे, तर बल्लारपूर ठिकाण कुठे आहे असा प्रश्न येऊ शकतो. चंद्रपूर जिल्हा तुम्ही लक्षात ठेवाल आणि कशासाठी फेमस आहे तर सागवानी लाकडासाठी फेमस आहे हे पण तुम्ही लक्षात ठेवाल. समजलं सर्वांना? आजच्या सेशनमध्ये एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू एवढे महत्त्वपूर्ण न्यूज होते, काही न्यूज मिस झालेले न्यूज आपण उद्या सेशनमध्ये नक्कीच कव्हर करूया. जाता जाता सर्वांसाठी एक महत्त्वपूर्ण अशी गुड न्यूज सांगायचं आहे. गणेशोत्सव निमित्त तुमच्यापैकी जे कोणी मुलं मुली दोन हजार पंचवीस या वर्षासाठी कंबाईन परीक्षेची तयारी करत असतील, म्हणजे कंबाईन गट ब गट क परीक्षेअंतर्गत जे वेगवेगळे नऊ दहा पोस्टसाठी तुम्ही तयारी करत असाल तर त्या पोस्टचं स्वप्न तुम्ही साकार करू शकता, ते स्वप्न तुम्ही मिळवू शकता विजयस्तंभ बॅचच्या माध्यमातून मार्गदर्शन घेऊन. ठीक आहे, तर या बॅचमध्ये महाराष्ट्रातील आठ टॉप शिक्षक तुम्हाला मार्गदर्शन करतात. म्हणजे सध्याच्या घडीला आठ शिक्षक आहेत, येणाऱ्या कालावधीमध्ये अजून काही शिक्षक यामध्ये नक्कीच ॲड होणार आहेत. ठीक आहे, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक शिक्षक डेडिकेटेडली आणि प्रत्येक त्या ज्या त्या विषयामध्ये तज्ज्ञ असणारे शिक्षक तुम्हाला मार्गदर्शन करणार आहेत. प्रत्येक सेशन लाईव्ह होणार आहे, ठीक आहे, रिव्हिजन होणार आहे, टेस्ट सिरीज होणार आहे, सगळं काही तुम्हाला भेटणार आहे. या बॅचसाठी पूर्वीचा ऑफर म्हणजे किम म्हणजे या बॅचची फी असणार आहे बारा हजार सातशे पासष्ट रुपये. ठीक आहे, गणेशोत्सव निमित्त यामध्ये फीमध्ये डिस्काउंट देण्यात आलेले आहे आणि डिस्काउंट तब्बल पन्नास टक्केपेक्षा जास्त देण्यात आलेले आहे. म्हणजे बारा हजार सातशे पासष्ट रुपये फी असणारा कोर्स विजयस्तंभ पहिला बॅच केवळ आणि केवळ चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला मिळणार आहे मित्रांनो. तर आज आता ताबडतोब ज्यांना कोणाला जॉईन करायचं आहे लवकरात लवकर जॉईन करा, कारण नंतर ह्या कोर्सचं फी जी आहे ॲज it is जे पूर्वी बारा हजार सातशे पासष्ट आहे तेवढंच ठेवलं जाणार आहे. ठीक आहे, फक्त हे कोर्स जॉईन करत असताना तुम्ही काय कराल, A N A N D आणि त्यानंतर एक हा नंबर यूज करायचा, कुपन कोड यूज करायचा, जेणेकरून तुम्हाला ते हे कुपन कोड यूज केल्यामुळं डिस्काउंट भेटेल. सोबतच या बॅच जॉईन करत असताना तुम्हाला जर काही शंका असेल पर्सनली तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. माझा कॉन्टॅक्ट नंबर या ठिकाणी शेअर करतो, सगळ्यांनी लक्षात घ्या, त्र्याण्णव पंचवीस सत्याऐंशी साठ चौऱ्याहत्तर हा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे मित्रांनो. आणि सोबतच अजून एक सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला आपण एक चॅनल तयार केलेलं आहे, सगळ्यांना माहितीच आहे ऑलरेडी Winsdom I A एसचं. तर त्या टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून करंट अफेअरचे नोट्स देत असतो. पण तुम्हाला काही शंका अडचण येत असेल ते चॅनल जॉईन करत असताना किंवा नोट्सबद्दल, तर तुम्ही मला पर्सनली कॉन्टॅक्ट करू शकता. हा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे त्र्याण्णव पंचवीस सत्याऐंशी साठ चौऱ्याहत्तर. फक्त एक रिक्वेस्ट आहे, कधीही कॉल करू नका, कॉल करण्याआधी एकदा मेसेज करा, ठीक आहे. आणि जास्तच गरज पडली तरच कॉल करा, कारण बघा मी कंटिन्युअसली बिझी असतो एक प्रकारे. आता लाईव्ह सेशन घेतोय, ठीक आहे, काही जण लाईव्ह सेशन चालू असताना पण ज्यांच्याकडे नंबर आहे त्यांनी कॉल करतात. सो असं करू नका, आधी मेसेज करा मग तुम्ही कॉल करू शकता, ठीक आहे. हा माझा नंबर दिलेला आहे, तुम्ही मला पर्सनली कॉल करून तुमच्या अडचणी विचारू शकता. फक्त या बॅचबद्दलच नाही आहे, स्पर्धा परीक्षा अभ्यास करताना काही मार्गदर्शन लागत असेल तर नक्की विचारू शकता. तर सोबतच अजून एक सर्वात महत्त्वाचं म्हणजे सगळ्यांना ऑलरेडी माहीत झालं आहे, यूट्यूबवरती सकाळीपासून रात्री साडेनऊ वाजेपर्यंत आपले लेक्चर चालू असतात. तर सगळ्यांनी आपला जो यूट्यूब चॅनल आहे Winsdom I A एसचा सगळ्यांनी सबस्क्राईब करा नवीन असाल तर. सोबतच इतर मित्रमैत्रिणी आपले लेक्चर शेअर करा. आजचा लेक्चर कसा वाटला कमेंट करून सांगा. आजच्या लेक्चरमध्ये मिस झालेली न्यूज मी उद्या सेशनमध्ये नक्की कव्हर करतो, ठीक आहे. आणि अजून एक सर्वात महत्त्वाचं म्हणजे लेक्चर एंड करण्याआधी अशा पद्धतीने तुम्हाला मी दररोज आता पी डी एफ फॉर्मॅटमध्ये नोट्स प्रोव्हाइड करतो मित्रांनो. म्हणजे चालू घडामोडीचं परिपूर्ण लेक्चर, लेक्चर झाल्यानंतर नोट्स, नोट्स झाल्यानंतर तुम्हाला सराव प्रश्न, टेस्ट सिरीज सगळं काही तुम्हाला Winsdom आयच्या प्लॅटफॉर्मवरती भेटत आहे. ठीक आहे, तर ही जे स्क्रीनवरती तुम्ही बघत आहात हे अशा पद्धतीने तुम्हाला पी डी एफ तयार करून प्रिंटेबल नोट्स प्रोव्हाइड करत आहे आम्ही. ठीक आहे, तर हे नोट्स मिळवण्यासाठी सगळ्यांनी काय कराल, Winsdom आयचं टेलिग्राम चॅनल जॉईन कराल. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलं आहे, ॲपचं लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, सोबतच बॅचबद्दल पण लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. ठीक आहे, थांबतो मी या ठिकाणी. अजून काही कोणाची काही शंका असतील, डाऊट असेल तर तुम्ही नक्की.